2025च्या या निवडणुकीसाठी आयोजित या सभेचे अध्यक्ष, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक माझे आमदार अशोकदादा काळे, आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करायला आलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार तटकरे साहेब, महिला आयोगाच्या अध्यक्षा सौ रुपालीताई चाकणकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार का ज्यांना 2 डिसेंबरला कोपरगावचे मतदार नगराध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी बसवणार आहेत, असे आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार आदरणीय काकाजी कोयटे, नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, उपस्थित सर्व पत्रकार, सर्व बंधू आणि भगिनी, ही निवडणूक आपल्या सर्वांना माहिती आहे, 9 वर्षानंतर होते. 2016ला झालेली निवडणूक आज 2025मध्ये ही निवडणूक होत आहे आणि ही निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे. आपल्या कोपरगाव शहराचा विकास किंवा आपल्या कोपरगाव शहराला विकसित करण्यासाठी, कोपरगावचं भविष्य अजून उज्ज्वल करण्यासाठी ही निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी येत्या 2 तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळ, या घड्याळाचं चिन्हाचं बटन दाबून आपले सर्व उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावे अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करतो. आपण सर्वांना कल्पना आहे साहेब, 2016च्या दिवशी, 2016च्या वर्षी कोपरगाव शहराने 23 दिवसाआड पाणी बघितलेलं होतं आणि म्हणून कोपरगावकरांनी मला 2019ला विधानसभेमध्ये त्यांचा आमदार म्हणून पाठवलं. राज्य सरकारच्या माध्यमातून पाणी पुरवठा योजना मंजूर करून मी आता 5 नंबर तलाव पूर्ण केलेला आहे आणि जे 15 ते 23 दिवसाआड पाणी कोपरगाववासियांनी बघितलेलं होतं, आज ते 4 दिवसानंतर येत आहे. 5 नंबर तलावाचं काम पूर्ण झालेलं आहे, परंतु 1 नंबर ते 4 नंबर तलावाचं काम अजून बाकी आहे. ते कामं करून मला कोपरगाव शहराला रोज पाणी द्यायचा संकल्प त्या ठिकाणी मी घेतलेला आहे आणि म्हणून मी दिलेला शब्द हा निश्चित पूर्ण करतो. आपल्या आशीर्वादाने जे काही शासनाकडनं मदत लागते ते निश्चितपणाने मिळून कोपरगावकरांना दिलेला शब्द मी निश्चितपणाने पूर्ण करणार आहे. माझ्या जोडीला नगराध्यक्ष म्हणून काकाजी कोयटे आणि सर्व नगरसेवक त्या ठिकाणी असतील आणि म्हणून जे काही स्वप्न आम्ही कोपरगाव शहरासाठी बघितलेलं आहे ते निश्चितपणाने त्या ठिकाणी पूर्ण होतील. कोपरगाव शहरामध्ये मागच्या काळामध्ये जर 2019 पासून 2025 हा 6 वर्षाचा काळ बघितला तर कोपरगाव शहरामध्ये फार मोठा बदल त्या ठिकाणी झालेला आहे. पाण्याचा प्रश्नांबरोबर अनेक जे काही प्रमुख रस्ते आहे हे सर्व चांगल्या पद्धतीचे झालेले. जे काही गटारीचे प्रश्न होते ते देखील त्या ठिकाणी सोडवलेले. भुयारी गटारची योजना मंजूर झालेली, अनेक शासकीय इमारती त्या ठिकाणी मंजूर झाले, अनेक कामं अजूनपर्यंत करायचे आहेत, अनेक कामं मंजूर आहेत त्या ठिकाणी, ते सर्व कामं येत्या काळामध्ये चालू होणार आहे. म्हणून या सर्व गोष्टी पाहता विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली. आपल्या सर्वांना एक म्हण आहे माहिती आहे, कोल्ह्याला द्राक्ष आंबट आहे, परंतु आता काका आंबट झालेले. जी गोष्ट आपल्याला मिळू शकत नाही, जी गोष्ट आपल्यापासून लांब गेलेली, त्या गोष्टीबद्दल अपप्रचार करायचा, चुकीच्या गोष्टी सांगायच्या, म्हणून आपल्याला ती म्हण काका बदलावी लागणार. कोल्ह्याला काका आंबट झाले, कारण की आपण जोपर्यंत त्यांच्याबरोबर होते, आपलं एवढं कार्य 50 वर्षाचं, प्रत्येक ठिकाणी जिथे कुठे आपण कार्य केलं, सामाजिक असेल, सहकार क्षेत्रामधलं असेल, त्यांचा कौतुक करण्याचं काम त्यांच्याकडनं होतं. आणि जसे आपण बाजूला गेलो तर आपल्याबद्दल चुकीच्या गोष्टी पसरवण्याचं काम त्यांचं. पण ठीक आहे, 2024ची निवडणूक असेल, त्या निवडणुकीमध्ये कोपरगावच्या सर्वांनी, सर्व मतदारांनी मला भरभरून मतदान केलं आणि आता ही निवडणूक नगर परिषदेची येऊन आलेली आहे. ही निवडणूक त्यांच्यासाठी अस्तित्वाची लढाई आहे. काही करून, आटापिटा करून ही निवडणूक जिंकण्यासाठी त्यांचे प्रयत्न चालू आहेत. परंतु मला खात्री आहे आपण सर्वजण सुज्ञ आहात. ही निवडणूक त्यांच्या अस्तित्वाची जाऊन द्या, ही आपल्या निवडणुकीचे, ही निवडणूक आपल्या कोपरगावच्या भविष्याची निवडणूक आहे. आपण योग्य विचार करून त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व उमेदवार निवडून आणणार याची मला खात्री आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी येत्या 2 तारखेला जे काही मतदान आपल्याला करायला जायचं आहे, 3 मतदान आपण त्या ठिकाणी करणार आहोत. तर तिन्ही मतदान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळ चिन्हाचं बटन दाबून निश्चितपणाने आपण सर्व उमेदवार निवडून आणावे एवढी या ठिकाणी विनंती या निमित्ताने करतो. आपल्या सर्वांना रुपालीताई आणि तटकरे साहेब यांचे विचार या ठिकाणी ऐकायचे आहे, म्हणून मी माझं भाषण या ठिकाणी आटोपतं घेतो आणि आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाले. एक अजून विषय म्हणजे आता सगळ्या गोष्टी झाल्या, फॉर्म भरायची मुदत संपलेली आहे, छाननी झालेली आहे, छाननीमध्ये कुठल्याही प्रकारची हरकत नाही आणि या चुकीच्या पद्धतीने आता कोर्टामध्ये जाऊन काकांच्या विरुद्ध त्या ठिकाणी केस दाखल केली आणि तारीख लगेच उद्या ठेवलेली, म्हणजे सगळं करून झालं आणि आता काही राहिलं नाही तर आता कोर्टात जायचं, अशा पद्धतीची रणनीती ही विरोधकांची चालू आहे. तर याला आपण कुठेही थारा न देता, कुठेही बळी न पडता आपण सर्वांनी काकांच्या मागे आणि सर्व उमेदवारांच्या मागे उपस्थित मोठी ताकद उभी करावी एवढी विनंती या ठिकाणी करेल आणि माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.